हॅलो फ्रेंड, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहेत मित्रांनो? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण ठीक आहे फ्रेंड. तर आज स्पेशल भारी शूट बनवायचं आहे. माझा मेकअप कसा झाला आहे अगोदर कमेंट करून नक्की सांगा. माझी साडी कशी दिसू राहिली, किती छान दिसू राहिली ना मी. आणि मस्त शूट होणार आहे आज, पण माझं शूट मला नाही वाटत लवकर आवरल म्हणून, कारण खूप जास्त मेहनत करायची आहे, खूप जास्त. तर पाहूत आता माझं शूट होतंय की नाही. खूप जास्त ते आमचं घर तिथं आणि मी इकडं लांबवरती आले. माझ्या डोळ्यात काहीतरी गेलंय, नाही नाही काजळ वाटतं. तर मी डोकं पण विचारलेलं नाही, आंघोळ केली आणि तसंच डोकं, कारण माझे केस असेच मला लागत होते ते तर ते आहेत आणि डोकं विचारलेलं नाही. आणि माझे हे टिपके किती छान दिसू राहिलेत ना, कमेंट करून सांगा मला टिपके कसे दिसतेत. आणि मला खूप जास्त आवडते हे असे टिपके. आमच्या आदिवासी म्हणजे महिला खूप जास्त गोंधून घेतात, पण नवीन आता मुलींना पोरींना नवीन पोरी यात ना आता त्या गोंदीत कपाळावर सुद्धा गोंदीत नाही. हे पहा मी गोंदलेलं आहे कपाळावरती, हे पहा दिसत असेल थोडं थोडं, हा दिसतंय. मी पण आमच्या गावाकड म्हणजे गावाकड म्हणतात की गोंधावंच लागत कपाळावरती, तर गोंधलंय. आता मी इथं लोकेशनवर आले माझ्या, इथं मला शूट बनवायचंय आणि पाहूत आता मला जमत आहे की नाही. आणि आमचा कॅमेरामॅन तर शाळेत गेलाय आणि हा कॅमेरामॅन राहिला इथं घरी. घरी म्हणजे तिला पण शाळेत जायचंय आणि लवकर उरकायचंय मला. आणि कधी माझं होईल मला नाही वाटत माझे रील लवकर शूट होईल म्हणून, कारण कॅमेरामॅन मेन कॅमेरामॅन आमचा शाळेत गेला आणि छोटीशी मुलगी <laughs> आणि माझा दीर पण गावाला गेलाय. आणि आता माझं रील बनवायला तुमच्या दाजींना पण जास्त म्हणजे मोबाईल पकडायला धरता येत नाही तुमच्या दाजीला पण. तर पाहिन आता मीच येतं की मला बनवायला. हो आता खूप जास्त आता मेहनत करावं लागेल, मेहनतीचं फळ नक्कीच मिळेल मला पण. चंदाताई मिळेल मिळेल मिळेल, दम धर दम धर मिळेल. नक्कीच तुम्ही सपोर्ट करताल, मला खूप आशा आहे तुमची, सपोर्ट करतालच. आणि माझे ब्लॉग जे जे पाहते ते कमेंट करून नक्की सांगा माझा लुक कसा आहे कसा नाही, हे पहा. तर फ्रेंड आमच्या फायनली शूट झाल्या रील्स वगैरे आणि आता वाजलेत अडीच वाजले, तर मी अजून जेवले नाही. तर खूप जास्त डोकं दुखायला लागले आणि खूप जास्त म्हणजे मेहनत करावं लागती. तर तुम्ही प्लीज सपोर्ट करा. मी खूप जास्त मेहनत करते आणि तुम्ही सपोर्ट केला तर अजून अजून मेहनत करेल मी. तर आता मला जेवायचं आहे आणि शूट बनवता बनवता मला अडीच वाजलेत. सकाळी अकरा वाजता मी शूट बनवायला गेले होते तर अडीच वाजलेत मला इथं. तर आत मी घरी आले आणि आता रिलॅक्स झाले थोडीशी, थांबले, एडिटिंग केलं वगैरे आणि आता मला जेवायचं आहे. आता जेवून मस्तपैकी थोडीशी झोप घेते. लय खूप जास्त डोकं दुखायला लागले आता. खूप मेहनत घ्यावं लागते ती, मेहनतीच्या शिवाय नाही हो, मेहनत घ्यावंच लागती. मेहनत मला भेटल, मेहनतीचं माझ्या फळ नक्कीच. जेवायला या फ्रेंड. तुमचे दादी झोपलेत, मसाले भात खाऊ राहिले मी. जेवायला सगळे सगळे. तर फ्रेंड संध्याकाळच्या वाजलेत आठ आणि आम्हाला जे जेवायचंय. काही जेवले, मी पण जेवले, तुमचे दाजी जेवू राहिले तर. आणि माझी मुलं बसली तिथं, काहीतरी खुसूर फुसूर चालली त्यांच्यात. त्यांना मोबाईल पाहिजे वाटतं, मोबाईल त्यांना पाहायचा आहे, त्याच्यामुळे तिथं खुसूर फुसूर चाललेली होय काय काहीतरी. तर फ्रेंड हा माझा ब्लॉग तुम्हाला आवडला, नक्कीच आवडला असेल. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की मी माझी मेहनत वाया जाऊन देणार जाऊ देणार नाही. अशीच मेहनत करीत राहणार आणि तुम्ही मला असेच सपोर्ट करीत राहावा. आणि श्रावण महिन्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिना लागलाय आता, श्रावण अजून महिनाभर आहे श्रावण. तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला श्रावण महिन्याच्या. आणि मस्त राहा, स्वस्थ राहा. तुमचे दाजी पण थोडे आजारी आहेत, गोळ्या वगैरे खाल्ल्या आता. आणि इकडं तर डान्स चाललाय थोडा थोडा, कंबर हालते थोडं <laughs> थोडं थोडं कंबर हालू राहिले, गाणे लागले तिकडं त्यामुळं थोडं कंबर हालू राहिले. तर <laughs> तर गपचूप मी तिचा थोडं शूट बनवलं. आणि हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या. कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच माझे अजून खूप सारे ब्लॉग येतील, मस्त मस्त सुंदर सुंदर. सपोर्ट करायला विसरू नका आणि जेवून घ्या. आणि पुन्हा एकदा श्रावण महिन्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. जेवून घ्या आणि शुभरात्री सगळ्यांना. Bye bye.